साहित्य लेखनात प्रथम नंबर कमवणारा असे हे AnnabhauSathe यांनी खूप मोठी लावणींचा संग्रह, छक्कडांचा संग्रह, खूप मोठा इतिहास रचलेला आहे. आणि त्यात प्रखरतेने सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र हा गुजरातला जोडला जाणारा प्रांत होता, परंतु त्या काळी घरदार सोडून, घर सोडून मुंबईला रवाना झाले आणि त्या ठिकाणावर मात्र त्यांनी पूर्णपणे झोकून दिलं, विरोध दर्शवला. त्यांची ती छक्कड जर आपण ऐकली तर खूप रडूही येतं, आसवही पडतात आणि जाणीवही होते की काय हे व्यक्तिमत्व असं असावं. त्यांनी तो विरोध दर्शवल्या कारणाने मुंबई हा आज हा जो प्रांत आहे तो आज आपल्याकडे आहे आणि मी त्याचं सर्व श्रेय, इतर महान विभूती तर आहेतच, परंतु त्यात सिंहाचा वाटा अण्णाभाऊ साठेंचा आहे. एवढं सांगून आजच्या दिनी दोनही विभूतींना विद्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.